हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत जिल्हा परिषद बुलढाणामध्ये आरोग्य विभागात विविध पदांची एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर कोणकोणती पदं आहेत, प्रत्येक पदासाठी किती जागा आहेत, कोणत्या कॅटेगरीसाठी ती पदं आहेत, तसंच अर्ज कधीपासून करायचा आहे, अर्ज करण्याची शेवटची तारीख कोणती आहे आणि निवड कशी होणार आहे, ती सर्व माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आदिवासी विभागासाठी ई बुक घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि आदिवासी विभाग ई बुक विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, राष्ट्रीय आरोग्य अभियान आरोग्य विभाग जिल्हा परिषद बुलढाणा कंत्राटी पदभरती जाहिरात. राष्ट्रीय आरोग्य अभियान आरोग्य विभाग जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत वैद्यकीय अधिकारी, त्याच्यामध्ये पहा पहिलं पद आहे वैद्यकीय अधिकारी, त्याच्यानंतरचं आहे एंटोमॉलॉजिस्ट, त्याच्यानंतरचं आहे पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट, त्याच्यानंतरचं आहे लॅब टेक्निशियन, त्यानंतर स्टाफ नर्स, बहुउद्देशीय आरोग्य सेवक पुरुष ज्याला आपण MPW mail म्हणतो, ही पदं भरली जाणार आहेत आणि ही रिक्त कंत्राटी पदे भरावायची आहेत. त्यानुसार सदर पदांकरिता इच्छुक उमेदवारांनी अटी व शर्तीबाबत जिल्हा परिषद बुलढाणाच्या अधिकृत संकेतस्थळावर इथं वेबसाईटचं नाव दिलेलं आहे पहा. जाहिरात बघून दिनांक 26/3 म्हणजे आजपासूनच अर्ज करायचे आहेत आणि ऑफलाईन अर्ज आहेत. 26/3/2025 ते 4/4/2025 रोजीपर्यंत कार्यालयीन वेळेत सकाळी 10 ते 6 या कालावधीत विविध नमुन्यामध्ये आवश्यक डिमांड ड्राफ्टसह अर्ज जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय जिल्हा परिषद बुलढाणा येथे सुट्टीचे दिवस वगळून सादर करावा. आता त्याच्या खाली आणि महत्त्वाची त्यांनी सूचना दिली की 4 एप्रिल 2025 नंतर 4 एप्रिल 2025 सायंकाळी 6 नंतर जे अर्ज प्राप्त होतील ना त्यांचा विचार केला जाणार नाही. आता कोणत्या पदासाठी किती जागा आहेत ते आपण पाहूया. शैक्षणिक पात्रतासुद्धा त्यांनी दिलेली आहे. तर <clears throat> या ठिकाणी पहा, सॉरी, तर शैक्षणिक पात्रता वगैरे पहिलं पद आहे मेडिकल ऑफिसर, त्यासाठी MBBS पाहिजे. आता त्याच्या एकूण 37 जागा आहेत आणि एकत्रित मानधन त्यांना 60,000. आता इथं त्यांनी वयामध्ये गोंधळ केला आणि नंतर त्यांनी शुद्धीपत्रक पण दिले. तर कमीत कमी 18, ओपनसाठी जास्तीत जास्त 38, कॅटेगरीसाठी 43, हे सर्वांनी लक्षात ठेवा वय. आता त्याच्यानंतरचं दुसरं पद आहे एंटोमॉलॉजिस्ट, यासाठी MSc zoology with 5 year experience आणि याच्यासाठी एकूण 7च जागा आहेत. वेतन आहे 40,000 आणि कमी ते वय जे सांगितलं ते आता सर्वांना कॉमन, 18, 38 आणि 43. कॅटेगरीसाठी 43 आणि ओपनसाठी 38. Public health specialist, any medical graduation with MPH किंवा MHA with 3 years experience, एकूण 7 जागा आहेत. वेतन आहे 35,000 रुपये. त्याच्यानंतर लॅब टेक्निशियन, आता याच्यासाठी पात्रता आहे 12वी, 12वीनंतर DMLT झालेलं पाहिजे आणि ते कोणामार्फत DMLT झालेलं पाहिजे तर MSBTE, म्हणजे DMLT is a course offered by MSBT. MSBT मार्फत जो कोर्स आयोजित केला जातो तो तुमचा झालेला असला पाहिजे. याच्यामध्ये एकूण 14 जागा आहेत. त्याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 2 आहेत, अनुसूचित जमातीसाठी 1 आहे, विजा अ साठी 1 जागा आहे, भज ब साठी 1 जागा आहे, इतर मागासवर्गासाठी 3 जागा आहेत, SEBCसाठी 1 जागा आहे, EWSसाठी 1 जागा आहे आणि ओपनला 4 जागा आहेत. आणि यांना वेतन आहे 17,000 रुपये दरमहा आणि वय सेम आहे 18, 38 आणि 43. त्याच्यानंतरचं आहे पहा, ते झालं. आता MB, आता हे पहा वरच्या राष्ट्रीय अभियानाअंतर्गत त्याच्याखाली UHWC 15वा वित्त आयोगाअंतर्गत प्रवर्गानुसार रिक्त जागा. आता त्याच्यामध्ये MBBSसाठी 12 जागा आहेत, वेतन 60,000च आहे. स्टाफ नर्स ज्याला आपण GNM म्हणतो 10 जागा आहेत, वेतन आहे 20,000. त्याच्यामध्ये अनुसूचित जातीला 1 जागा आहे, इतर मागासवर्गाला 1 जागा आहे, SEBCला 4 जागा आहेत, EWSला 4 जागा आहेत, अशा एकूण 10 जागा आहेत आणि वेतन 20,000 रुपये दरमहा. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष MPW mail, याला काय दिलेलं आहे त्यांनी पात्रता, तर 12वी सायन्स पाहिजे आणि एका वर्षाचा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स पाहिजे. आता जे कोणी सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स करतायत ना त्यांना 12वी सायन्स असेल तरच सॅनिटरी इन्स्पेक्टर करा, म्हणजे MPW तुम्हाला MPWसाठी तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याच्यामध्ये एकूण 7 जागा आहेत. त्याच्यामध्ये अनुसूचित जातीला 1 आहे, अनुसूचित जमातीला 1 आहे, SEBCला 4 आहेत आणि EWSला 1 जागा आहे आणि वेतन आहे 18,000 रुपये दरमहा आणि वयाची पात्रता तर सेम आहे. आता याच्यासाठी ना एक लक्षात ठेवा, कोणतीही परीक्षा घेतली जाणार नाही, तर तुम्हाला जे मिळालेले मार्क्स आहेत त्याच्या सहाय्यानं घेतलं जाणार आहे. कोणतीही लेखी परीक्षा होणार नाही. मुलाखत वगैरे घेणार आहेत आणि तुमचे शेवटच्या वर्षाचे शैक्षणिक याचे जे मार्क्स आहेत ते पाहिले जाणार आहेत. तर अशा पद्धतीने नवीन जाहिरात आली. याचा अर्ज वगैरे जो आहे ना तो सर्व मी तुम्हाला म्हणजे इथं पहा, खुल्या प्रवर्गातील उमेदवारांनी 150 रुपयाचा DD काढायचा आहे आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांनी 100 रुपयाचा DD आहे. आणि तो कुणाच्या नावाने द्यायचा आहे तर Secretary District Integrated Health and FW Society or District Health Officer ZP Buldhana यांच्या नावाने काढायचा आहे. दोन्हीपैकी एकच नाव टाका बरं का. आणि ही सर्व PDF तुम्हाला Vitthal Joshi हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्यावर मी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यामध्ये मग तुम्हाला अर्ज वगैरे सगळे व्यवस्थित दिलेले आहे, पोचपावती वगैरे अर्ज सर्व व्यवस्थित दिले. याची प्रिंट काढा आणि हाच अर्ज तुम्ही त्यांना देऊ शकता. तर अशा पद्धतीने एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.